हे हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर मी पण छान आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. सो व्लॉग करायचं कारण तुम्हाला थंबनेलवरनं थोडंफार समजलंच असेल. तर व्लॉग मी करणार आहे स्पेशली आज खास ह्या व्यक्तीसाठी. तर ह्या ताईंनी मला इतकी भरभरून कमेंट्स केली होती, प्रत्येक व्लॉगमध्ये त्यांनी मला नाही का कमेंट्स केली होती की ताई तुम्ही तुमचा मेकअपचा व्हिडिओ वगैरे टाका, तुम्ही मेकअप कसा करतात, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा टाका. म्हणजे त्यांनी इतकी प्रमाणाच्या बाहेर मला कमेंट केली होती, पण सॉरी त्याबद्दल, कारण की मला वेळच मिळत नव्हता. आणि नंतर माथेरानची ट्रीप वगैरे, व्लॉगिंग, एडिटिंग, परत घरातली सगळी कामं वगैरे, मला एकटीला सगळ्या काही गोष्टी एकदम मॅनेज होत नाही आहे. तरी मी प पुरेपूर प्रयत्न करत आहे. तर म्हटलं चला आज, आणि स्पेशली आज म्हटलं मेकअप करायची वेळ पण आलेली होती आणि फायनली माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेला आहे. सो संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज आहे ट्वेंटी एट अठ्ठावीस जानेवारी आहे आणि आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आमच्या इथले नगरसेविका आहे, तर त्यांच्या इथं सगळ्याजणी चाललेल्या आहेत, तर मी सुद्धा चालले आहे. तर आमच्या इथं सगळ्या लेडीज जे आहेत आम्ही सगळे मिळून चाललो आहोत. तर म्हटलं चला आता तयार होते. तर मी नेहमी अशीच तयार होते बरं का, रेल लग्न कार्य असू दे काही असू दे, सो मी नेहमी ह्याच पद्धतीने तयार होते, जसं की मी तुम्हाला आज दाखवणार आहे. खरं तर मला दाखवायचं नव्हतं, एवढं काही विशेष नाही आहे आणि professional पण नाही आहे मी का एकदम professional makeup करेल की माझ्याकडं हाय professional एकदम ब्रश असतील किंवा <laughs> काय असेल. सो आहे जसं साधा सिम्पल सोप्या पद्धतीने मी नॉर्मल आपला घरगुती मेकअप करत असते. त्या तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा. सो चला तर मी स्टार्ट करते. <laughs> आधी चेहरा धुवून येते. तर आता मी चेहरा छान असा वॉश करून आलेले आहे आणि तो पण सिम्पल सिम्पल नॉर्मल वॉटरने, साबणसुद्धा लावत नाही मी. चेहरा जेव्हा धुते तेव्हा, आंघोळीच्या वेळेस गेले तर <laughs> लावते, पण असं इतर वेळेस आहे ना मी साबण वगैरे काहीच लावत नाही. असं नॉर्मल पाण्याने दिवसभरामध्ये मी तीन चार वेळा तरी चेहरा साध्या नॉर्मल पाण्याने धुत राहते. तर आता साध्या सिम्पल पाण्याने मी चेहरा धुवून घेतलेला आहे. फेस वॉश वगैरे काहीही यूज करत नाही. आणि त्यानंतर वॉश केल्यानंतर आता सुरुवातीला मी मेकअपचे प्रोडक्ट, यार तुम्ही तर तुम्ही हसाल करत, पण नाही, मी जास्त professional आहे, पण ते पण आता आता थोडंसं मी करायला लागलेले आहे. आधी तर नव्हतेच करत, आधी थोडंसं नॉर्मल फाउंडेशन वगैरे यूज करायचे. नंतर मग आता ही लॅक्मेची जी सी सी क्रीम निघालेली आहे तर ती मी आता सध्या यूज करते. त्याचा पण तो बीज का काहीतरी तो झिरो वनचा जो असतो ना, तर तो माझ्या स्किनसाठी आहे, माझा स्किनला परफेक्ट आहे तो टोन. तर सुरुवातीला आता मी स्टार्टिंगला जेव्हा मेकअप करायचे तर त्यावेळेस मी हीच क्रीम स्किनवर अप्लाय करायचे. पहिले आधी ॲलोवेरा जेल असलं तर ते लावून घ्यायचे, पण जसं जसं मला आता जसं हळूहळू माहिती पडायला लागलं मेकअप कसा करायचा, तर मी थोडंसं पॉन्ड्सचं जे मॉइश्चरायझर आहे सो ते आता मी थोडंसं स्किनला लावून घेणार आहे.
ते पण असलं तर लावते, नाही तर घाई गडबडीत मी काय करते, थोडंसं क विको टर्मरिक माझी क्रीम असली तर ती लावून घेते, नाही तर त्यानंतर मग थोडीशी लिपस्टिक लावून घ्यायची आणि थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे असतं तर ते लावून घ्यायचं आणि बस इतकं झालं की इनफ, आपला मेकअप झाला रेडी. सो आता हे मी स्किनला लावून घेते. मी professional नाही आहे, पण मी माझा आता सध्या लेटेस्ट मेकअप करते म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर आता हे मी स्किनला असं लावून घेते. मला जर उशीर झाला झाला ना सगळे माझ्या नावाने ओरडणार आहेत आमच्या इथल्या लेडीज. पण माझा स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झालेला आहे. सो आता स्किनला लावून घ्यायचं. खरं मेकअपला मला पण जसं आत्ता कळत आलेलं आहे की मेकअपला थोडासा वेळ द्यायचा असतो. सर सुरुवात सुरुवात आधी मेकअप जर करायचा असला ना तर सुरुवात आधी प्रायमर जे असतं ते लावायचं असतं. सो माझ्याकडं कधी असतं कधी नसतं असं आहे माझं. असं professional नाही की मी लहानपणापासून तुम्हाला तर माहितीच आहे, साबण वगैरे पण माझे काही असे एकदम हेच नसतं की हा स्किनसाठी साबण यूज करायचा, लक्स किंवा काय कुठला कुठला, पण जे असलं ना जे भेटतंय ना ते <laughs> असं आहे माझं. जे भेटलंय ना जे आहे ना ते यूज करून घ्यायचं. असं नाही की याची प्रत्येक गोष्टीची अशी सवय न लावून घेतलेली मी स्किनला. तर आता हे मी लावून घेतलेलं आहे मॉइश्चरायझर. तर त्यानंतर मग मी काय करते मी तुम्हाला सांगते. तर त्यानंतर मी लॅक्मेची जी हे आहे ना, जर नाही हे जर नसलं तर मी फाउंडेशन घेतलेलं आहे. असं नाही की फाउंडेशन हे माझं फिक्सच आहे. सो मला ते कॅन्टीनमध्ये मिळालं होतं इनसाईडचं, सो मी ते घेतलं आहे. आणि लॅक्मे सी सी क्रीम वगैरे थोडीशी स्किनवर अप्लाय करते. ब्लेंडर वगैरे काही नाही ना ब्रश काही नाही माझ्याकडे. सो आपला सिम्पल साधा घरगुती मेकअप आहे. यामुळे मी करत नव्हते, पण तुम्ही खूप रिक्वेस्ट केली. सो माझे हे डार्क सर्कल आहे थोडेसे मी तिथे अप्लाय करून घेणार आहे. मेन म्हणजे मेकअप करताना हा जो आपला कानाचा भाग इकडचा सगळा मानेवरचा तिथं सुद्धा अप्लाय करायचं, नाही तर काय होईल वरच्या वर गोरे स्किन दिसेल आणि खालचा भाग सगळा मानेवरचा काळा दिसेल, असं नको व्हायला. सो अशा प्रकारे मी आता इथं बघू शकते लावून घेतलेलं आहे आणि एकदम सेट होऊन जातं. बघू शकता माझ्या स्किनला अजिबात स्किनवर असं कधी कधी काही काहींचं कसं होतं फाटते स्किन, फाउंडेशन वगैरे लावलं की फाटते, पण माझी नाही होत अशी बघू शकते. अजिबात स्किनला हे प्रॉब्लेम येत नाही. सो अशा प्रकारे सिम्पल माझा मेकअप आहे.
बघू शकता एकदम मस्त परफेक्ट अशी सी सी क्रीम अप्लाय झालेली आहे स्किनला. सो तुम्ही आता हसाल, कॉम्पॅक्ट पण आहे ना, हे छोटंसं कॉम्पॅक्ट आहे ते मी यूज करत असते ए डी एसचं. मी नेहमी हेच घेते बरं का आधीपासनं, आणि माझ्याकडे हेच आहे. एकदा ना मला खूप हौस होती अशी नाही का लिपस्टिक नाही त्या कंपनीच्या लिपस्टिक वगैरे आता हुडाच्या वगैरे यायला लागल्या होत्या, तर मला फार हौस होती की मग नंतर मला यांनी नाही का एकदा गेले होते भाऊंसोबत असंच कुठेतरी बाहेर, आणि त्यावेळेस मला यांनी अशा हुडाच्या वगैरे लिपस्टिक आणून दिल्या होत्या. पण त्या पण मी जास्त नाही यूज केल्या, का काही सीमाताईला दिल्या, काही कोणाला असे देऊन दिल्यात, आणि एक दोन ठेवल्यात माझ्याकडे, त्या पण जास्त नाही. आणि महागातले कधी मी प्रोडक्ट्स <laughs> यूज करत नाही स्किनला. सो आता हे जे कॉम्पॅक्ट आहे मी असं स्किनला लावून घेणार आहे. प्लीज कोणी हसू नका यार, कमेंट नका करू हसून. मी खूप simple makeup करते, तरी आज घाई गडबड ते आहे माझा खूप. ॲक्च्युली मी माझ्या भावांचे लग्न होते ना, तर त्या लग्नांमध्ये सुद्धा मी कधी पार्लरमध्ये गेलेले नाही आहे. एकदा फक्त साखरपुड्याला मी मेकअप केला होता माझ्या भावाच्या. तुम्ही साखरपुड्याचं व्लॉग जर बघितलं नसेल ना माझ्या भावाचा, तर लास्ट इयरला, तर मी ते साखरपुड्यामध्ये फर्स्ट टाईम मम्मीला म्हटलं होतं मला मम्मी खूप हौस आहे नाही का मेकअप करायची यार, मी कधी पार्लरमध्ये गेलेले नाही आहे, मला नाही का कसं इच्छा होती नाही का, होतं असं आपल्याला नाही का इच्छा वाटते की अरे कधीतरी पार्लरमध्ये आपण मेकअप करावं म्हणून. सो मला असं होती इच्छा. तर मम्मी म्हटली ठीक आहे चल. मग माझ्या जी बहिणीची मुलगी आहे तिची ती म्हटली की एक मैत्रीण आहे तिची, तिने करून दिला मेकअप. तर तिने छान केला. पण ते कसं होतं, मला सगळेजण म्हणतात, माझा भाऊसुद्धा म्हणतो आणि हे सुद्धा मला म्हणतात की तुला ना मेकअप तुझ्या स्किनवर मेकअप जास्त सूट होत नाही, त्यामुळे तू मेकअप करत जाऊ नको, तू नॅचरली छान दिसते. तर पण मी मेकअप केला तरी पण मला सगळेजण हसत होते, त्याला तू मेकअप का केला नाही का यार, इतकी नेपाळी नाही का म्हणतो आपण, नेपाळीसारखे दिसायला लागले होते. मी जसं मेकअप केला ना मी नेपाळीसारखे दिसायला लागते. आणि आता हे बघा फाउंडेशन लावून झालेलं आहे, तरी पण बघू शकताय डार्क सर्कल एकदम गायब दिसत आहेत. आणि त्यानंतर मी काजळ पण एकदम नाही का professional नाही की हेच यूज करेल तेच यूज करेल, आपलं एकदम नॉर्मल काजळ असतं माझं, दहा रुपयेचंच यूज करते मी काजळ. आणि आयब्रो पेन्सिल जी आहे ना, कधी पण आयब्रो पेन्सिलला ना ब्लॅक कलरची लावायची नाही, ब्राऊन कलरचं जर असते ना तर ती <coughs> ती यूज करायची. सो इथं मी माझे आयब्रोज आता थोडेसे वाढलेले आहेत, मी माथेरानला गेले तर त्यावेळेसच केलेले होते, व्हॅक्स वगैरे त्याच वेळेस केलेलं होतं. सो अशी आयब्रो पेन्सिल मी थोडीशी लावून घेते, म्हणजे जेणेकरून थोडंसं टचअप येईल.
पण वाढले आहेत आता सध्या माझे आयब्रोज. ठीक आहे, आता कुठं जायचं नाही. आणि माझं असं आहे, मी कुठं जर जायचं असलं ना त्याच वेळेस सगळ्या काही गोष्टी करते, बाकी इतर वेळेस एकदम नॉर्मल असतं घरामध्ये. म्हणजे कुठं जायचं असलं ना त्याच वेळेस तयारी करायची बस, वॅक्स वगैरे. तसं वॅक्स वगैरे मी घरच्या घरात करतच असते. त्यामुळे स्वस्तात मस्त मेकअप आहे आपला. सो आता हे झालं लावून. सो काजळ ना आता मी जे नेहमी लावते ते काजळ माझं आता तिकडे आहे आणि माझी श्रेया मॅडम झोपलेली आहे. सो मी आता सध्या हिमालयाचं काजळ लावून घेते. बघू शकताय लगेच फरक चेंज होऊन जातो लगेच चेहऱ्यामध्ये. फक्त नॉर्मल कॉम्पॅक्ट लावलं, तुमच्या समोरच चाललेलं आहे, मी व्हिडिओला स्किप केलेला नाही आहे. आणि थोडंसं मी ना आता हे भावाच्या लग्नाच्या वेळेस ते पण माझी जी वहिनी आहे भावाची बायको, तिने ह्या मला काहीतरी दोन तीन गोष्टी आणून दिल्या होत्या. मी तिला सांगितलं होतं की मला थोडंसं मेकअपचं असं सामान जे आहे ते घेऊन दे. सो तिने मी जायच्या आधीच मला थोडंसं मस्कारा, आयलायनर वगैरे तिने आणून दिलं होतं. मी आधी कधी यूज करायचे नाही आयलायनर वगैरे, पण मस्कारा वगैरे लावला ना जरा स्किनला वेगळंच असं हे येतं, ग्लो असं छान वाटतं, म्हणजे स्किन मेकअप केल्यासारखं वाटतं मस्कारा लावला ना. म्हणजे जे आपल्या लॅशेस आहेत ना त्या छान अशा एकसारख्या छान दिसतात. ॲक्च्युली मला ना टाईम होणार आहे, जर या सगळ्या लेडीज तयार होऊन आल्या ना माझा घोळच होणार आहे. सो मला पटापटा पटापटा करावं लागणार. मी लायनर आता लावत नाही, पण मी कधी लायनर लावला ना तर दाखवेल तुम्हाला. लायनर मी आत्ता आत्ता शिकले ॲक्च्युली लावायचं. सो आता काय राहिलं आहे आता, आता ज्याच्याने आपण आयब्रोज हे केलं ना सेट, तर त्याच्यानेच आपल्याला काय करायचं आहे, याच्याने मी आउटलाईन करून घेते. मी लिपस्टिक लावताना ना कधी पण थोडीशी आउटलाईन करून घेते आणि त्यानंतर मग लिपस्टिक वगैरे लावते. ते बघ, आउटलाईन करून झालेली आहे. सो आता लिपस्टिक पण ना मी सध्या ना पिंक शेडमध्ये लावते.
नॉर्मल पिंक शेड लावणार आहे. तर तुम्ही लिपस्टिक बघू शकता ए डी एसची छोटीशी. तुम्ही कोण वापरत असेल ना तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी ए डी एसचीच वापरते. तर छोटे छोटे लिपस्टिक छान वाटतात. मी जास्त यूज नाही करत, पण कधीतरी असं व्हिडिओज काढायचे असले तर त्यावेळेसच यूज करते. बघू शकते आउटलाईन जी आहे ना ती कधी पण डार्क कलरमध्ये करायची आणि आतली लिपस्टिक आहे ना लाईट ठेवायची आणि छान वाटतो, एकदम मस्त ग्लो येतो. छान दिसतंय ना. सो आता हे झालेलं आहे करून. सो सिंदूर पेन्सिल जी आहे मी ती लावून घेते. आता सिंदूर पेन्सिलचं पण कसं गोळी मी तुम्हाला ते सांगते, माझा असा जुगाड आहे. सो सिंदूर पेन्सिल आता सध्या जस्ट लेटेस्टमध्ये संपलेली आहे. तो ही लिपस्टिक आहे, इनसाईडचीच होती, ते पण आमच्या शिवण्या मॅडमनी सगळे साईडचा जो ग्लो साई एक एका साईडला ना असं ग्लोचं होतं आणि मध्ये असं एका साईडला लिपस्टिक होती आणि एका साईडला तो लिप ग्लोज वगैरे असतं ना तसं होतं. तर माझ्या आमच्या मॅडम काही टिकू देत नाही, त्यामुळे मी मेकअपचे प्रोडक्ट जास्त ठेवतच नाही. सो आता ही मी लावून घेते थोडीशी. आणि मला सिंदूर लावायला आवडतो. सो मी सिंदूर पेन्सिल जरी नसली ना तर मी काय करते, कुंकू जो आहे ना यांनी कोल्हापूरवरून कुंकू आणलेला होता, मी तो तरी लावून घेते. सो बघू शकते अशा प्रकारे सिम्पल साधा आणि सोपा मेकअप तुम्ही बघू शकता. लेस्ट मी तुमच्यासमोरच व्हिडिओ न स्किप करता व्हिडिओ केलेला आहे. सो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो लायनर बघू शकता, मी लायनर लावते. हा चला जाऊ दे, लावून घ्या. ते बघ लायनर पण सुकून टाकलं या पोरींनी. हे आमचं शिवा आहे ना, शिवा लयच विचित्र आहे. मी तुम्हाला लावून दाखवते कळलं. मी जास्त नाही लावत यार लायनर, मला भीती वाटते, तर मी आरशात बघून लावते. सो बघू शकता अशा प्रकारे थोडंसं मी लाईट लायनर लावलेलं आहे आणि फायनली अशा प्रकारे मी आता रेडी झालेले आहे. सो हे आहे माझा नेहमीचा मेकअप. सो ताई तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण तुम्ही खूप रिक्वेस्ट केली होती की ताई तुमचा मेकअपचा व्हिडिओ दाखवा. सो हे माझं आहे नेहमीचा मेकअप. सो मी अशाच पद्धतीने नेहमी मेकअप करत असते, कुठं लग्न कार्याला जाऊ द्या कुठं काय. आणि केसांची हेअरस्टाईल पण असते ना, मी professional जास्त हेअरस्टाईल करत नाही. माझं फक्त नॉर्मल एक तर पफ पाडला तर पाडला, नाहीतर आपला क्लचर लावून घ्यायचा बस, एक माझं असं. आणि मेसी जास्त करते मी हेअरस्टाईल, म्हणजे हे केस आहे ना जास्त हे करते मेसी.
थोडेसे एका साईडला करून घेते असे आणि त्यानंतर असं क्लचर लावून घेते. सो अशा प्रकारचा माझा असा simple makeup आहे, बघू शकता. नो फिल्टर, नो काही नाही, नॉर्मल तुमच्यासमोर फक्त थोडंसं लाईट लावलेली आहे, कारण की थोडंसं रूममध्ये थोडंसं अंधार पडतं, एकदम फ्रेश लाईट नाही आहे त्यासाठी. सो कसं वाटला तुम्हाला मेकअप मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि एकदम ग्लो येतो चेहऱ्यावर, जास्त काही करायची गरज पडली नाही ना professional मी ब्लश लावलं ना I shadows वगैरे लावले, तुमच्यासमोरच आहे, बघू शकताय. सो चला आता मी साडी घालते, पटकन रेडी होते आणि रेडी झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. सो चला, ॲक्च्युली ना मला मी तुम्हाला एक दाखवते, यांनी मला ना हे पण आणलं होतं. ॲक्च्युली मला हे पण माहिती नाही, मी यांना म्हटलं होतं की माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस मला ना ते मेकअप फिक्सर वगैरे ते काहीतरी तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मेकअपविषयी काही अजून आयडियाज असेल तर थोडेफार त्यासुद्धा मला सांगा. तर मला मेकअप फिक्सर म्हणून पाहिजे होता, तर मी यांना म्हटलं घेऊन या. तर यांनी काय आणलं, टोनर. हां, हे टोनर आहे, कुकुंबरचं आहे काहीतरी. पण हे टोनर कधी यूज करता ॲक्च्युली मला खरंच रिअली माहिती नाही. ते आणलं आहे ते तसंच पडलेलं आहे, मी याला यूजही करत नाही, काही नाही. आपलं नॉर्मल सी सी क्रीम लावून घ्यायची, कॉम्पॅक्ट लावून घ्यायचं, लिपस्टिक लावून घ्यायची, बस थोडंसं इतकाच माझा मेकअप आहे. <laughs> कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आता मी साडी घालून घेते, चला. सो फायनली लुक कंप्लीट झालेला आहे आणि सिम्पल असा मेकअप केलेला आहे. सो तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खास व्हिडिओ हा मी तुमच्यासाठी केलेला आहे, मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर तुम्ही तुमच्या आय डीवर नाव नाही मला दिसलं, पण तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कळेलच की हा व्हिडिओ मी तुम खरंच तुमच्यासाठी केलेला आहे. तर तुम्ही मला खूप रिक्वेस्ट केली होती की ताई मेकअपचा व्हिडिओ दाखवा, तर जास्त तामझाम नाही आहे माझा, पण जास्त professional पण नाही आहे, पण एकदम साध्या आणि सिम्पल सोप्या पद्धतीनेच मी मेकअप करत असते. जास्त केमिकलयुक्त प्रोडक्ट जास्त कधी लावत नाही, पण मेकअप करायचं असलं का थोडंफार ते आपलं करत असते. तर ह्याच गोष्टी आहेत त्या मी करत असते मेकअप करताना. आणि कुठे बाहेर जायचं असलं किंवा लग्नकार्य असलं किंवा काही स्पेशल ओकेशन असलं किंवा तर दिवाळी वगैरे असे काही <laughs> फेस्टिवल असले तर त्यावेळेस माझा हाच मेकअप आहे, मेकअपमध्ये बदल नाही आहे. सो काही गोष्टी नसल्या तर मी ॲडजस्ट करून घेते, पण हाच बेसिक माझा मेकअप आहे आणि मी नेहमी हाच करत असते. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा आणि खूप छान छान कमेंट्स करा आणि नक्की माझ्या व्हिडिओला जसं जसं लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तर कशी दिसते मी मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.